आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. दिनांक सत्तावीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी रात्री दहा वाजता मार्केट यार्ड गेटसमोर महावितरण उपकेंद्र नारायणगावच्या बाजूला रस्त्याच्या पुणे नाशिक महामार्गावर पुण्याकडे जाताना उजव्या बाजूला जुने पन्नास वर्षांपूर्वीचे एक वडाच्या झाडाला अचानक काही समाजकंटक किंवा काही धूम्रपान करण्याकरिता गेलेल्या लोकांमुळे आग लागली असेल असा प्राथमिक अंदाज या ठिकाणी व्यक्त करण्यात आला आहे. ही माहिती वारुळवाडी येथील श्री आदिल शेख यांनी वारुळवाडी गावचे पोलीस पाटील तथा आपदा मित्र सुशांत भुजबळ यांना दिली आहे. त्यांनी लगेच नारायणगाव पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी श्री महादेव शेलार यांना ही माहिती दिली. त्या ठिकाणी लगेचच पोलीस कॉन्स्टेबल दत्ता ढेमरे, शैलेश वाघमारे घटनास्थळी दाखल झाले. ग्रामसुरक्षा दलाचे जवान आदित्य डेरे, शंतनू डेरे, युवराज जवळेकर, जुबेर शेख, सूरज चव्हाण, रोहन भुजबळ, ऋषिकेश भुजबळ, कृषी उत्पन्न बाजार समितीचे कर्मचारी श्री अजित भुजबळ, विशाल घुले, जुन्नर नगर परिषद अग्निशमन केंद्र यांना कळवलं असता त्या ठिकाणचे आपदा मित्र राजकुमार चव्हाण, संतोष रोकडे हे अर्ध्या तासामध्ये त्या ठिकाणी हजर झाले. आग विझवण्याकरिता गिरिजा हॉटेल या ठिकाणावरून थोड्या प्रमाणात पाणी आणून तात्पुरत्या स्वरूपात आग विझवली होती, परंतु बाजूलाच नारायणगाव महावितरण उपकेंद्र जवळच असल्यानं पुढील होणारी मोठी दुर्घटना टळली आहे. आग लागलेले झाड सुमारे पन्नास वर्षांपूर्वीचं जुने प्राचीन असून ते जतन करणं आपल्या सर्वांचं काम आहे. अर्ध्या तासाच्या अथक परिश्रमानंतर आग विझवण्यात या ठिकाणी यश आलंय. संपूर्ण आग विझवली असून आजूबाजूला सगळीकडे भरपूर असे प्रमाणात पाणी मारलेले असल्यानं त्या ठिकाणी परत आग लागणार नाही याची विशेष काळजी घेण्यात आली आहे. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे, नारायणगाव.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.